हरिओम. अध्याय पहिला, ओवी क्रमांक दोनशे सात ते दोनशे सोळा. निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव, न च श्रेयोनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे. हे केशवा, मला विपरीत लक्षणं दिसत आहेत आणि युद्धामध्ये स्वजनांना मारलं असता कोणतंही श्रेय प्राप्त होईल असं मला दिसत नाही. या कौरवा जरी वधावे तरी युधिष्ठिरादिक का न वधावे. हे येर येर आघवे गोत्रज अमुचे. म्हणोनी जळो हे झुंज प्रत्यया नये मज. येणे काय काज महापापे. देवा बहुती परी पाहता एथ वोखटे होईल झुंजता. वर काही चुकविता लाभू आथी. या कौरवांचा वध करणं जर योग्य आहे तर धर्मराजादिकांचा वध करण्याला काय हरकत आहे? कारण की हे सर्व आम्ही एकमेकांचे नातलगच आहोत. याकरता आग लागो या युद्धाला. मला हे पसंत नाही. या महापापाची आम्हास काय गरज आहे? देवा, अनेक दृष्टींनी विचार केला असता असं वाटतं की यावेळी युद्ध केलं तर त्याचा परिणाम वाईट होईल, पण ते जर टाळलं तर काही लाभ होईल. न कांक्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च. किं नो राज्येन गोविन्द किं भोगैर्जीवितेन वा. येषामर्थे काङ्क्षितं नो राज्यं भोगाः सुखानि च. त इमेव स्थिता युद्धे प्राणांस्त्यक्त्वा धनानि च.
कृष्णा, मला विजयाची इच्छा नाही, राज्याची नाही आणि सुखांचीही नाही. हे गोविंदा, आम्हाला राज्य मिळून काय उपयोग? सुखोपभोग मिळून तरी काय उपयोग? अथवा आम्हाला जगून तरी काय उपयोग? ज्यांच्याकरता आम्हाला राज्याची, भोगांची अथवा सुखांची इच्छा असायची, ते हे ह्या युद्धामध्ये स्वतःचे प्राण आणि धन यांचा त्याग करून उभे आहेत. तया विजयवृत्ती काही, मज सर्वथा काज नाही. एथ राज्य तरी काई, हे पाहुनिया. या सकळा ते वधावे, मग जे भोग भोगावे, ते जळोत आघवे पार्थु म्हणे. तेणे सुखे विण होईल, ते भलतेही साहिजेल, वरी जीवितही वेचिजेल याची लागी. परी यासी घातुकीजे, मग आपण राज्य भोगिजे, हे स्वप्नीही मन माझे करू न शके. तरी आम्ही का जन्मावे, कवणा लागी जियावे, जे वडिलाया चिंतावे विरुद्ध मने. पुत्रा ते इप्सी कुळ, तयाचे काई हेची फळ, जे निर्दाळिजे केवळ गोत्र आपुले. हे मनीचिके विधरिजे, आपण वज्राचे या बोलिजे, वरी घडे तरी कीजे भले एया.
त्या विजयाच्या इच्छेशी मला काहीच कर्तव्य नाही. अशा रीतीने मिळवलेलं राज्य तरी आपल्याला काय करायचंय? अर्जुन म्हणाला, या सर्वांना मारून जे भोग भोगायचे त्या सगळ्यांना आग लागो. त्या भोगांपासून मिळणाऱ्या सुखाच्या अभावी जो प्रसंग येऊन पडेल तो वाटेल तसा बिकट असेल तरीही सहन करता येईल. इतकंच काय, यांच्याकरता आमचे प्राण खर्ची पडले तरी चालेल, पण यांचे प्राण घ्यावे आणि मग आपण राज्य भोगावं ही गोष्ट माझं मन स्वप्नात देखील करू शकणार नाही. जर या वडील माणसांचं अहित मनाने चिंतायचं तर आम्ही जन्माला येऊन तरी उपयोग काय, आणि आम्ही जगावं तरी कोणासाठी? कुळातील लोक पुत्राची इच्छा करतात, त्याचं काय हेच फल की त्याने आपल्या आप्तेष्टांचा केवळ वधच करावा? असं आपण मनात तरी कसं आणावं? वज्रासारखे कठोर शब्द आपण कसे उच्चारावे? उलट पक्षी झाल्यास आपण त्यांचं हितच करावं. हरिओम.